नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये ओंकार अक्षराला म्हणतो, दुर्गेश्वरी मॅडम जी काय माणसं घेऊन आल्या होत्या ना, त्यामागे अधिपतीचा काहीच हात नाही. अक्षरा म्हणते, हो भाऊजी, मला माहिती आहे, अधिपतींनी आमची मदतच केली. ओंकार म्हणतो, अधिपती कायम तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही दोघंजणं जरी वेगळ्या घरात राहत असाल ना, तरी अधिपती कायम तुमची काळजी घेणार. बरंच काही सांगतो आणि म्हणतो, असा निरोप तुम्हाला अधिपतीने दिला. अक्षरा म्हणते, निरोप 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 दिला? ओंक्या म्हणतो, हो, त्यांनीच मला हे सांगायला इथे पाठवलं. अक्षराला खूप आनंद होतो. ती म्हणते, अच्छा, तुम्हाला इथे अधिपतीने पाठवलं? ओंक्या म्हणतो, हो, त्याला येणं शक्य नाही झालं, पण त्यांनी सांगितलं मास्तरीनबाईला सांग अजिबात काळजी करू नका, काही वाटलं तर फोन करा, मी आहे. अक्षरा बोलायचा प्रयत्न करते. ओंक्या म्हणतो, तुम्हाला काही निरोप द्यायचा का त्याला? ती म्हणते, हो, त्यांना सांगा ते आपलं बोलणं राहिलं, त्यांना सांगा आपण लवकरात लवकर भेटूया, मला त्यांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. ओंक्या म्हणतो, बरं ठीक आहे, मी तुमचा निरोप देतो त्याला. अधिपती दुर्गीला म्हणतो, काय म्हणलीस तू? ती म्हणते, हे बघा अधिपती, तुम्ही चिडू नका, मला जे वाटलं ते मी बोलले. आजी म्हणते, दुर्गे, पण तोंडालीन ते कशाबाई बोलायचं, तुला कळलं पाहिजे नवं कधी कुठं काय बोलायचं ते. दुर्गी म्हणते, झालं, तू मलाच ओरडा, मास्तरबाईची काय चूक आहे ती तुम्हाला दिसतच नाही का? ताई तूच बघ आता काय करायचं ते. भुवनेश्वरी म्हणते, गप तर आम्ही बसणार नाही, सुनबाईने जे केलं ते आम्हाला अजिबात आवडलं नाही, ते नेहमीच असं करतात म्हणा, घरातला विषय असा चार चौघात नेत्यात. दुर्गी म्हणते, ताई तरी मी तिला लई वेळा सांगितलं, तुझा विषय नाही हा, तू नको पडू यात, तरी पण ती लई बोलली गं मला, तरी मला म्हणली मी शिक्षिका आहे, माझा न्याय आहे हक्क मागायचा. अधिपती म्हणतो, ठीक आहे, पण तुला एवढं करायची काहीच गरज नव्हती. दुर्गी म्हणते, ताई बघितलं, अधिपतीला तिच्या चुकाच दिसत नाही. अधिपती म्हणतो, चूक बरोबर मला काय माहिती नाही, मला एवढंच म्हणायचं, मास्तरीबाईसनी तुम्ही आत टाकलं तर आपलं लग्नकार्य कसं होणार? आईसाहेब, चार सूर्यवंशींनी काय आट घातली ते माहिती आहे आपल्याला. ते स्पष्ट म्हणलेत, जोपर्यंत मास्तरीबाई या घरात येत नाही तोपर्यंत ते काही लग्नाला उभा राहत नाही. हे असं केलं तर कसं व्हायचं मला सांगा, लग्नकार्य कसं पार पडणार? जे झालं ते झालं, तुम्ही पण आता विषय मिटून घ्या. मी तुम्हाला किती वेळा सांगतो, शाळा बंद करायच्या भानगडीत आता काय पडू नका. तुम्ही माझं ऐकण्याचंच झाल्यात. जो काही शाळेचा कारभार आहे तो मी बघतोय ना, आणि आत्तापर्यंत व्यवहार मीच बघत आलोय. त्याचं फायदा नुकसान जे काय असेल ते मी नीट बघतो, त्यामध्ये तुम्ही पडूच नका.
आणि अजून विषय किचकट करू नका. आम्हाला माहिती आहे आमचा बाबा किती शहाणा आहे. तो जर उद्या लग्नाला नाही म्हणला तर केवढ्याला पडणार? आजी तू सांग बरं मला, लग्नाला तयार आहे तर गपगुमान करा की लग्न. आजी म्हणते होय भुये, मला पण असंच वाटतंय. अधिपती म्हणतो अजून विषय हार्ड करू नका. आणि त्यामध्ये मास्तरीनबाईने जर डोक्याला ताप करून घेतला ना आणि त्या म्हणल्या ना मी घरलाच येत नाही तर काय होणार? त्यामुळे शाळेचा विषय बाजूला ठेवूया आणि लग्न आधी पदरात पाडून घेऊया. तो आता बरंच काही बोलतो आणि निघून जातो. अक्षरा चारुहासला फोन करते आणि झालेला सगळा प्रकार सांगते. तो म्हणतो, अक्षरा हे ऐकून खूप बरं वाटलं. आता एवढीच इच्छा आहे अधिपतीने तुला लवकर घरी आणावं. ती म्हणते बाबा मला अधिपतीच घरी नेणार. आता दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं. चारुहास म्हणतो अक्षरा मला खात्री आहे चारूचं स्वप्न तूच पूर्ण करणार. दुर्गे म्हणते बाया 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 कसे बोललेत बघितलं ताई, मास्तरणीची बाजू घेऊन बोलत होते. काय तर म्हणे तिला जेलात टाकू नका. काय नाही ताई, मी सांगते ना, ती अधिपतीला भेटली असणार. चार अश्रू गाळले हे फापरले. ताई मी सांगते ना, ती मास्तरीण लई हुशार आहे. काय म्हणत होती माहिती आहे का? भुवनेश्वरी मॅडम माझं काही वाकडं करू शकत नाही. ते असतील शाळेच्या मालकीन, पण मी पण शाळेची मालकीन आहे आणि सूर्यवंशी घरातील मी ऑफिशियल सून आहे. ताई ती मास्तरीण तुला काडीची किंमत देत नाही. आणि बघितलं अधिपती तिचीच बाजू घेऊन बोलत्यात. मला काय म्हणली माहिती आहे का, भुवनेश्वरी मॅडमने किती ठरवलं ना ते शाळा बंद करू शकणार नाही. शाळेवर आणि घरावर माझा पूर्ण अधिकार आहे. भुवनेश्वरी म्हणते अशा म्हणल्या वय. ती म्हणते ताई अगं मी मनाचं सांगते का, तुला सांगते ना, तिला एवढा माज झाला आहे ना, तिला माहिती आहे तिने काय बी केलं तर अधिपती तिच्याच बाजूने उभा राहणार. तिने काय चार आसू गाळले असेल, मग काय अधिपती तिच्या बाजूने बोलायला लागले. ती म्हणली असणार शाळा बंद होऊ देऊ नका, मला लई त्रास होतोय. आणि मग काय तिच्यापेक्षा जास्त त्रास अधिपतींना झाला असेल. बघ ताई तिची बाजू मांडायला आपल्याकडे ते आले की नाही. तुला सांगते ताई, ती मास्तरी लय आतल्या गाठीची आहे बघ. तिनं सतत प्लॅन करून असती बघ. बघ ना, ती राहते तिच्या घरला, पण समदं लक्ष तिचं इकडं असतंय. ती जेव्हा जेव्हा अधिपतीला भेटत असेल तेव्हा काहीतरी चिटूक करत असणार आणि अधिपतीला तुझ्या विरोधात भडकत असणार, म्हणून अधिपती भडकत्यात. तिचा काय प्लॅन असेल माहिती आहे का? अधिपतीला आपल्यापासून लांब करायचं. अधिपती ओंक्याला म्हणतो, मास्तरीबाई ठीक आहे ना, तुमचं काय काय बोलणं झालं मला सांग ना.
त्यांनी टेन्शन नाही घेतलं ना शाळेत जो राडा झाला तो? ओंक्या म्हणतो, नाही रे, उलट तू जो मार्ग सुचवला ना त्याने सगळेच टेन्शन फ्री झालेत आणि काही झालं तरी तू शाळा बंद करणार नाही, त्यामुळे वहिनी खूप खुश होत्या. अधिपती स्माईल करत असतो. ओंक्या म्हणतो, खूप बोलल्या माझ्याशी. तो तू सांग ना काय काय बोलल्या? तो तू सांगितलं ना. तो म्हणतो, अरे पहिल्यापासून सांग. तू हे सांगितलं ना तुम्हाला वाईट वाटेल असं अधिपती काही होऊ देणार नाही. ओंक्या म्हणतो, सांगितलं ना. तो म्हणतो, अरे त्या म्हणल्या ना माझा विश्वास आहे. अरे सांग ना पटपट. ओंक्या म्हणतो, अरे तू सारखं तेच तेच रिपीट करतोय, सतरा वेळा केलं आहे. तो म्हणतो, ओंक्या अरे मला शब्दांशब्द ऐकायचा, जरा समजून घे बाबा, सांग की. अरे त्या म्हणल्या ना की आमचं बोलणं अधुरं राहिलं. ओंक्या म्हणतो, हो ते तशा पण म्हणल्या, त्यांना काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. अधिपती म्हणतो, होय होय, त्या दिवशी पण म्हणल्या मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं, माझ्या पोटात काहीतरी रहस्य आहे, पण आम्ही बोलायला लागलो की काहीतरी काम येतं आहे आणि राहून जातं आहे. आता अधिपती बरंच काही बोलतो. इकडे दुर्गीचा पट्टा चालूच असतो. आजी म्हणते, दुर्गे भुई म्हणली ना सोड आता, पण तू कशापायी विषय वाढवते? पण दुर्गी मात्र भुवनेश्वरीला खूप भडकत असते. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तुला जे काम दिलं ना ते कधीच होत नाही. तुला कोणी काही थोडं बोललं की तुझ्या तोंडाचा पट्टा सुरू होतो. आता ती दुर्गीला खूप बोलून घेते आणि म्हणते, अधिपती बरोबर बोलतात, मोठ्या मालकांचा निर्णय कधीही बदलू शकतो. आता मास्तरीनबाईची आम्हाला गरज आहे आणि एकदा की गरज भागली त्यांचं काय करायचं बघतो आम्ही. आता आजी तिच्याकडं शौकून बघायला लागते. भुई म्हणते, त्यासनी आणायला आता अनुभवी माणसाला पाठवणार. आजी म्हणते, कोण आहे असं माणूस? ती म्हणते, आई दुसरं कोण नाही, तूच. हे ऐकून आजीला खूप आनंद होतो. भुवनेश्वरी म्हणते, आई तुझा सुनबाईला आणायला. दुर्गी म्हणते, आत्ती. भुई म्हणते, दुर्गे आता मध्ये मध्ये बोलायचं नाही, सुनबाई घरी येणार ते आईमुळं, आणि आता आमच्या लग्नामध्ये कुठलीही बाधा नको. इकडे चारुहास आणि अक्षरा खूप आनंदात असतात आणि मास्तरीबाईला घरी कसं आणायचं याचा विचार अधिपती करत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.